नमस्कार शेतकरी मित्र, मी ज्ञानेश्वर राठोड भास्कर राखुंडे यांच्या शेतात आलेलो आहे. यांनी विजय ही व्हरायटी लावलेली.
नाही वारे.
तर प्लॉट बघितला असता विजय व्हरायटी एकदम अतिशय बेस्ट वाटली. फ्लॉवरिंग वगैरे एकदम खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. उत्पन्न पण नव्वद शंभर टन निघेल अशी अपेक्षा आहे. फळांची साईज वगैरे बघितलं ती पण खूप छान आहे. साईज जवळपास सहा किलोपर्यंत साईज झालेली आहे. फळ कापल्यावर गर एकदम लाल निघतोय बाहेर. ट्रान्सपोर्टला वगैरे पण चांगली व्हरायटी, किती लांब पाठवली तरी चांगल्या प्रकारे वाहतुकीला सोपे जाते. टरबूज लावायचं असेल त्यांनी जानेवारीमध्ये लागवड करायची, त्यांनी अं, विराट किंवा विश्वास ही व्हरायटी लागवड करावी. हे दोघं व्हरायटी चांगले आहेत. ह्या व्हरायटीचे चांगल्या प्रकारे सेटिंग होते. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, मी भास्कर काका राखुंडे यांच्या शेतामध्ये आले आलेलो आहे. तरी यांच्या शेतामध्ये Ardour Seeds कंपनीची विजय वराठी यांनी लावलेली आहे.
व्हरायटी.
प्लॉट एकदम चांगला आहे. तरी तुम्ही विजय विजय सीड्स ची व्हरायटी तुम्ही लावू शकता. इथे आल्यानंतर आम्हाला प्लॉट अतिशय सुंदर वाटला. सेटिंग ही चांगल्या प्रकारे झालेली आहे. जानेवारीत टरबूज लावायचं असेल तर विराट अ, लावू शकता. सेटिंग पण चांगल्या प्रकारे होते. व्यापाऱ्याची पसंत ही चांगली आहे. ही विल्टिंग वगैरे या प्लॉटमध्ये अजूनही आलेली नाही आणि आता कटिंग वरती शंभर टक्के आलेला आहे. हे कट केल्यावर सुद्धा या फळाची जो मधला भाग आहे तो अतिशय लाल आहे. आणि लांबच्या मार्केटला पण हे अतिशय चांगल्या प्रकारे या निवडला जातो. ज्या शेतकऱ्यांना टरबूज लावायचं असेल त्यांनी विराट ही व्हरायटी निवडावी आणि जास्त प्रमाणात लावावी. धन्यवाद.